kolhapur जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख सन्माननीय सुजितभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी शिवाजीपेठेच्या ऐतिहासिक अशा शिवाजी मंदिरामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा kolhapur महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात ऐतिहासिक असा मेळावा या ठिकाणी आज पार पडला. खऱ्या अर्थानं Mahayuti चे नेते यांच्या नेतृत्वाखाली Mahayuti चे नेते जे उमेदवार देतील त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणानं काम करून kolhapur महापालिकेवर ShivSena व Mahayuti चा भगवा फडकवावा असं आवाहन या ठिकाणी मी केलं. गेल्या 48 वर्षामध्ये एक हाती Congres ची सत्ता या शहरावर आहे, असं असताना कुठलाही प्रश्न या ठिकाणी सुटलेला नाही आहे. आणि गेल्या 2.5-3 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर शहरातील प्रत्येक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे. कारण गांधी मैदानाचा विषय असेल, 507 कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा विषय असेल, हद्दवाढीचा विषय असेल, त्याचबरोबर खंडपीठ या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच झालेला आहे, पुढच्या काळामध्ये हद्दवाढ आहे, या ठिकाणी IT park आपल्याला आणायचा आहे. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर Mahayuti हे विकासासाठी काम केलेलं आता सिद्ध झालेलं आहे. आणि गेली विधानसभेची निवडणूक जर आपण पाहिली तर 10 पैकी 10 जागा Mahayuti च्या निवडून देत मतदारांनी पूर्णपणे महाआघाडीला नाकारलेलं आहे. आणि त्यामुळं मला खात्री आहे, मी या ठिकाणी आज यासाठी आव्हान केलं, कार्यकर्त्यांनी देखील प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे. एका वॉर्डामध्ये 4 उमेदवार असतील, Mahayuti चे असतील, बाकीच्यांना त्यांचं काम करावं लागेल, पण कुणी या ठिकाणी नाराज न होता प्रत्येकानं आपल्या सहकार्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे आणि या kolhapur महापालिकेवर ShivSena व Mahayuti चा भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हावं अशा प्रकारचं मी आवाहन केलं.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.